तर bachchu kadu यांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केल्यानं भाजप सत्तेत आल्याचं बच्चू कडूंनी म्हटलंय. भाजपला सत्तेत बसवणाऱ्या एकनाथ शिंदेला भाजप विसरले असल्याचा टोला कडूंनी लगावला. भाजपला आता आकड्यांचं गणित दिसतंय असं बोलून बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेंची बाजू घेत भाजपला खडे बोल सुनावले.
शिंदे साहेबांच्या नाराजीचं खरं कारण असं आहे का ते बंडखोरी केली आणि सत्तेत भाजपला आणलं. आता सत्तेत भाजप आली नसती तिथपर्यंत शिंदे साहेब बाहेर पडले नसते. ते जर बंडखोरी केली नसते तर मग हे सगळं कठीण झालं असतं. भाजप आता सध्या विसरला, आकड्याच्या गणितात आलेला आहे. आकड्याच्या गणितामुळे ही नाराजी साहजिकच आहे.
आणि त्यातच जर आपण बघितलं तर आणखीन काही महत्त्वाच्या घडामोडी करताय. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव उपमुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहे. मात्र या चर्चांना स्वतः श्रीकांत शिंदे यांनी पूर्णविराम दिलाय. माझ्या उपमुख्यमंत्रीपदाच्या चर्चा निराधार आणि बिनबुडाच्या असल्याचं वक्तव्य श्रीकांत शिंदे यांनी केलंय. राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत मी नाही असं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. तर महायुतीच्या सरकारचा शपथविधी थोडा लांबल्यामुळं सध्या चर्चा आणि अफवा यांचं पीक फोफावलं आहे. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्ह टाकून गेल्या 2 दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यात कोणतंही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत. सत्तेतल्या पदाची मला कुठलीही लालसा नाही. राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत मी नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो. माझा लोकसभा मतदारसंघ आणि शिवसेना या पक्षासाठीच नेटाने काम करणार आहे. तर महायुतीचं सरकार मजबूत असल्याचं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं. तसंच एकनाथ शिंदे हे दिल्लीच्या राजकारणात जाणार नाहीत असंही ते म्हणाले. राज्यात कोणतं पद घ्यावं याचा निर्णय शिंदेंचा असून तो जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
शिंदे साहेब हे दिल्लीच्या राजकारणात जाणार नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी कोणतं पद घ्यावं, कोणतं घेऊ नये याबद्दल आम्ही त्यांना कोणी सल्ला दिलेला नाही. त्यांचा निर्णय ते स्वतः घेतील. पक्षप्रमुख म्हणून, आमचे मुख्य नेते म्हणून त्यांना तो अधिकार सर्वांनी बहाल केलेला आहे. म्हणून शिंदे साहेब जोही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे. म्हणून काय होईल उद्या याचा सर्वस्वी निर्णय एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात आहे.
महायुतीमध्ये गृहमंत्री पदावरून चर्चा सुरू असताना याबाबत संजय राऊत यांनी वक्तव्य केलं. एकनाथ शिंदे यांना पोलिसांचे सलाम हवेत, त्यांना पोलीस यंत्रणा आपल्या ताब्यात हवी आहे, जेणेकरून ते यंत्रणेचा वापर करून भाजपच्या अंगावर जाऊ शकतात अशी शंका राऊतांनी उपस्थित केली.
शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत. पोलीस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले, दहशत निर्माण केली, निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला. ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये याच यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात. ही त्यांची वृत्ती आहे आणि विकृती सुद्धा आहे. दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे.
गृहमंत्री हे जर मुख्यमंत्रीपद जर भाजपकडे गेलेलं आहे असं जर समजलं तर उपमुख्यमंत्र्यांकडे गृहमंत्रीपद हे असतं, हे संकेत आहेत. म्हणून गृहमंत्रीपद हे आमच्याकडे असणं हे तेवढं सोयीचं आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी ह्या महायुतीला सुद्धा चांगलं असेल हे या दृष्टिकोनातून ते आम्ही मागितलेलं आहे. याचा निर्णय ह्या तिन्ही नेत्यांनी आज घ्यायचा आहे.
यानंतर बघूयात इतरही घडामोडी. आपण बघतोय सत्ता स्थापनेबद्दलच्या घडामोडी वेगाने घडताना दिसतात. त्यातच विजय शिवतारे, माजी मंत्री विजय शिवतारे यांची कार काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानाबाहेर पोलिसांनी अडवली आणि त्यावरनं विजय शिवतारे पोलिसांवर चांगलेच भडकले होते. शिवतारेंना पोलिसांनी ओळखलं नसल्यानं शिवतारेंनी पोलिसांना दम दिला. तुम्हाला आमदार, माजी मंत्री ओळखता येत नाहीत का, असा सवाल शिवतारेंनी उपस्थित करत पोलिसांना दम भरला.
किती वर्ष झाली डिपार्टमेंटला? तुम्हाला माजी मंत्री, आमदार ओळखता येत नाही तुम्हाला? काय गाडी, अरे अख्ख्या महाराष्ट्राला गाडी माहिती आहे माझी. बरोबर नाही ना? प्रत्येक वेळेस तुम्ही हे करत. चला.
तर आमदार संतोष बांगरांचं शक्ती प्रदर्शन जे आहे त्यांनी विजय